सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 16वा, ओवी क्रमांक 31 पासून आता सुरुवात करूया. मिया गीता येणे नावे तुझे पसायामृत सुहावे, वानू लाधलो ते दुणे न थावे दैवलो दैवे. मी गीतारूप प्रसादामृताचे आवडीने वर्णन करू लागलो तो तुमच्या कृपेने मला दुप्पट बळ आले व मी मोठा भाग्यवान झालो. माझिया सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, तया फळाचे हे महाद्वीप पातली प्रभू. प्रभो, माझ्या वाचेने अनंत जन्मी सत्यभाषणरूप तप केले, त्याचे फळ हे गीता नामक महाद्वीप मला मिळाले. पुण्ये पोशिली असाधारणे तिये तुझे गुण वानणे, देऊनी मज उत्तीर्णे जाली आजी. मी आजपर्यंत जी बहुत पुण्याई केली तिने तुमचे गुणानुवाद वर्णन करणे हेच फळ मला देऊन ती माझी उतराई झाली. जी जीवित्वाच्या आडवी आतुडलो होतो मरणगावी, ते अवदसाची आघवी फेडिली आजी. मी देहसंबंधाच्या अरण्यात जेथे जन्ममरण घ्यावे लागते तेथे सापडलो होतो, ती सर्व माझी पीडा आज दूर झाली. जे गीता येणे नावे नावाणिगी, जे अविद्या जिणोनी दाटुगी, ते कीर्ती तुझी आम्हा जोगी वानावया झाली. जी गीता या नावाने प्रसिद्ध आहे व अविद्येचा नाश करून बलवान झाली आहे ती तुमची कीर्ती आम्ही वर्णन करण्यासारखी आहे. पै निर्धना घरी वाणी वसे, महालक्ष्मी येऊनी बैसे, तया ते निर्धन ऐसे म्हणो ये काई. दरिद्र्याचे घरी अकस्मात महालक्ष्मी आली तर मग त्याला दरिद्री म्हणता येईल काय? का अंधकाराचिया ठाया दैवे सूर्यू आलिया, तो अंधारुची जगायया प्रकाशू नोहे. अथवा अंधाराच्या घरी दैवयोगाने सूर्य पाहुणा आला तर तोच अंधकार जगाला प्रकाशमय होत नाही का? जया देवाची पाहता थोरी, विश्व परमाणुही दशा न धरी, तो भावाचिये सरोभरी नव्हेची काई. ज्या ईश्वराच्या योग्यतेपुढे जग हे परमाणू एवढेही दिसत नाही, तो ईश्वरभक्तीने पाहिजे ते रूप धारण करीत नाही काय? तैसा मी गीता वाखाणी, हे ख पुष्पाची तुरंबणी, परी समर्थे तुवा शिरयाणी फेडिली ते. त्याप्रमाणे माझे गीतेचे व्याख्यान म्हणजे आकाशाच्या पुष्पाचा वास घेण्यासारखी अघटित करणी होय, परंतु आपण समर्थ असल्यामुळे माझी हौस पूर्ण केली. म्हणौनी तुझेनी प्रसादे मी गीता पद्ये अगाधे, निरूपीन जी विशदे ज्ञानदेवो म्हणे. म्हणून महाराज म्हणतात, तुमच्या प्रसादाने गीतेतील सर्व श्लोकांचा अर्थ मी स्पष्ट सांगेन.
तरी अध्यायी 15वा श्रीकृष्णे तया पांडवा शास्त्रसिद्धांतु आघवा उगाणिला.
तरी 15व्या अध्यायात श्रीकृष्णांनी अर्जुनास सर्व शास्त्रसिद्धांत स्पष्ट करून सांगितला. जे वृक्षरूपक परिभाषा केले उपाधिरूप अशेषा सद्वैद्ये जैसे दोषा अंगलीना. ज्याप्रमाणे अंगात मुरलेल्या रोगाची उत्तम वैद्याने चिकित्सा करून निदान ठरवावे, त्याप्रमाणे ब्रह्म हे मायेच्या उपाधीने जगद्रूप धारण करते, त्याची वृक्षाबरोबर तुलना केली. आणि कूटस्थु जो अक्षरू दाविला पुरुष प्रकारू तेणे उपहिताही आकारू चैतन्या केला. आणि अविनाशी असा जो देहातील जीवात्मा तो पुरुष या शब्दाने स्पष्ट करून सांगितला. त्याने उपाधियुक्त जे चैतन्य त्याचेही ज्ञान करून दिले. पाठी उत्तम पुरुष शब्दाचे करुनी मीश दाविले चोख आत्मतत्त्व. नंतर केवळ शुद्ध ते आत्मतत्त्व ब्रह्म त्याला उत्तम पुरुष या शब्दाने स्पष्ट केले. आत्मविषयी आंतुवट साधन जे आंगदट ज्ञान हेही स्पष्ट चावळला. आत्मप्राप्तीकरिता बळकट साधन जे ज्ञान तेही स्पष्ट करून सांगितले. म्हणोनी इये अध्यायी निरूप्य नुरेची काही आता गुरुशिष्या दोही स्नेहोलाहना. म्हणून या अध्यायात निरूपण करण्याचे काही उरले नाही. परंतु गुरु व शिष्य यांच्या स्नेहातिशयामुळे बोललेली गोष्ट पुनः बोलण्यात येते. एवं इये विषयी कीर जाणते बुझावले अपार परी मुमुक्षु इतर साकांक्ष जाले. याप्रमाणे 15व्या अध्यायात सांगितलेल्या सर्व गोष्टी ज्ञान्यांना पूर्ण रीतीने समजल्या, परंतु इतर जे मुमुक्षु होते त्यांची शंकानिवारण झाली नाही. त्या मज पुरुषोत्तमा ज्ञाने भेटे जो सुवर्मा तो सर्वज्ञु तोची सीमा भक्तीचीही. असा जो मी पुरुषोत्तम त्याला जो मर्मज्ञ ज्ञानाची प्राप्ती करून घेऊन भेटतो तो सर्वज्ञ व तोच माझा खरा भक्त होय. ऐसे हे त्रैलोक्यनायके बोलिले अध्यायात श्लोके तेथे ज्ञानची बहुतेके वाणिले तोषे. असे त्रैलोक्यनायक भगवान श्रीकृष्णांनी 15व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात परमसंतोषाने ज्ञानाचे विशेष वर्णन केले आहे. भरुनी प्रपंचाचा घोटू की जे देखतांची देखतया द्रष्टू आनंद साम्राज्यी पाटू बांधिजे जीवा. संसाराचा घोट घेऊन ब्रह्माचे दर्शन होण्याबरोबर पाहणारा ब्रह्मरूप होऊन जीवाला आनंदरूपी राज्याचा पट्टाभिषेक होतो. एवढेया लाटेपणाचा उपाओ आणो नाहीची म्हणे देवो हा सम्यग् ज्ञानाचा रावो उपायांमाजी. असा ब्रह्मप्राप्तीचा दुसरा बलवत्तर उपाय नाही.
व सर्व उपायात यथार्थ ज्ञान हा राजा आहे, असे श्रीकृष्ण म्हणाले. ऐसे आत्मजिज्ञासू जे होते तीही तोषलेनि चित्ते आदरे तया ज्ञाना ते ओवाळिले जीवे. याप्रमाणे आत्मज्ञान प्राप्तीची इच्छा करणारे जे होते त्यांना संतोष होऊन त्यांनी आपले प्राण ज्ञानावरून ओवाळून टाकले. आता आवडी जेथ पडे तयाची अवसरी पुढे पुढे रिगो लागे हे घडे प्रेम ऐसे. आता ज्याबद्दल आवड उत्पन्न होते त्या वस्तूबद्दल अधिकाधिक विचार उत्पन्न होतात, असे प्रेमाचे लक्षणच आहे. म्हणोनी जिज्ञासूंच्या पैकी ज्ञानी प्रतीती होय ना जवनिकी तव योगक्षेमु ज्ञानविखी स्फुरेलची की. म्हणून जिज्ञासूंपैकी ज्यांना केवळ ज्ञानाचा अनुभव नव्हता त्यांना ज्ञान प्राप्त करून घेऊन त्याचे रक्षण कसे करावे अशी काळजी उत्पन्न होणे साहजिक आहे. म्हणोनी तेचि सम्यक ज्ञान कैसेनि होय स्वाधीन जालिया वृद्धियत्न घडेल केवी. म्हणून तेच अपरोक्ष ज्ञान आपल्यास कसे प्राप्त होईल व पुढे कसे वृद्धिंगत होईल? का उपजोची जे न लाहे जे उपजलेही आव्हांटा सुये ते ज्ञानी विरुद्ध काय आहे हे जाणावे की. किंवा जे ज्ञान प्राप्त न व्हावे व प्राप्त झाले असताही आडमार्गास लावावे अशी ज्ञानास विघ्न करणारी कोणती गोष्ट आहे ती समजावी. मग जाणतया जे विरू तयाची वाट वाहती करू ज्ञानाहित तेची विचारू सर्वभावे. मग ज्ञानप्राप्तीच्या विरुद्ध अशी जी गोष्ट असेल ती सोडून देऊन ज्ञानप्राप्तीस हितकर अशी कोणती गोष्ट आहे ती मनोभावाने विचारावी. ऐसा ज्ञानजिज्ञासू तुम्ही समस्ती भावो जो धरिला असे चित्ती तो पुरवावया लक्ष्मीपती बोलिजेल. याप्रमाणे ज्ञानप्राप्तीची इच्छा करणाऱ्या तुम्ही जी मनात शंका आणली आहे तिचे निवारण करण्याकरिता श्रीकृष्ण उपाय सांगतील. ज्ञानासी सुजन्म जोडे आपुली विश्रांतीही वरी वाढे ते संपत्तीचे पवाडे सांगिजेल दैवी. ज्ञानाची उत्तम वेळेवर प्राप्ती होऊन त्याचे योगाने स्वरूपाची प्राप्ती होईल अशी जी दैवी संपत्ती तिचे वर्णन करतील. आणि ज्ञानाचेनि कामाकारे जे रागद्वेषांसी दे थारे तिये आसुरियेही घोरे करील रूप. आणि ज्या आसुरी संपत्तीमुळे रागद्वेषास थारा मिळून ज्ञानाचा नाश होतो तिचेही वर्णन करतील. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.